तर शेतकरी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील कांदा भाव बाजार बघणार आहोत. कांद्याचे बाजार किती आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. महाराष्ट्रात किती भाव आहे कांद्याचे याविषयी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ ज्यांनी लाईक आणि सबस्क्राईब केले नसेल त्यांनी लाईक आणि सबस्क्राईब करा. कोल्हापूर एक हजार रुपये, अकोला एक हजार पाचशे रुपये कांद्याचे भाव आहे. छत्रपती संभाजीनगर सातशे रुपये ते पंधराशे रुपयापर्यंत, सोलापूर तीनशे रुपयापासून तर अठराशे रुपयापर्यंत कांद्याचे भाव आहे. बारामतीमध्ये एक हजार रुपये ते चोवीसशेपर्यंत कांद्याचे भाव आहे. तर आपण पाहू शकता की कांद्याचे भाव हे आवक व गुणवत्तेवर आधारित आहे. तर तुम्ही पाहू शकता की येवला येथे पाचशे रुपयापासून ते एकवीसशे पन्नास रुपयापर्यंत कांद्याचे भाव आहे. त्याचप्रमाणे येवला लाल कांद्याचे भाव आहे पाचशे रुपयापासून तर बावीसशे रुपयापर्यंत. आणि तुमच्या भागामध्ये कांद्याचे भाव किती आहे हे आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर अमरावतीमध्ये किती भाव आहे कांद्याचा पाहू शकता. पा सातशे रुपयापासून ते पंधराशे रुपयापर्यंत हे अमरावतीत भाव आहे. त्याचप्रमाणे आता पुढील भाव आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. तर पाहू शकता की अमरावतीमध्ये सुद्धा सात हजारापासून तर पंधराशे रुपयापर्यंत आहे. धुळेमध्ये ती साडेतीनशेपासून तर तेराशे रुपयापर्यंत कांद्याचे भाव आहे. त्याचप्रमाणे जळगावमध्ये सहाशे पंचवीस रुपयापासून ते अठराशे पन्नास रुपयापर्यंत आहे. म्हणजेच की आता कांद्याची घसरण झालेली आहे. त्याचप्रमाणे नागपूर येथे बाराशेपासून पंधराशे रुपयापर्यंत भाव आहे. त्याचप्रमाणे नायगाव येथे पाचशेपासून बावीसशे रुपयापर्यंत भाव आहे. चांदवड येथे एक हजारापासून ते एकवीसशे रुपयापर्यंत आहे. मनमाड येथे चारशे रुपयापासून तर बावीसशे रुपयापर्यंत भाव आहे. पिंपळगाव येथे पिंपळगाव येथे एक हजारापासून ते एकवीसशे पन्नास रुपये भाव आहे. तर तुम्ही पाहू शकता तुमच्या भागामध्ये किती भाव आहे आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. त्याचप्रमाणे भुसावळमध्ये अठराशेपासून तर दोन हजारापर्यंत कांद्याचे भाव आहे. यावल येथे तेराशे साठ रुपयापासून सोळाशे पन्नास रुपयापर्यंत भाव आहे. सांगली फळे भाजीपाला येथे चौदाशेपासून तर बावीसशे पन्नासपर्यंत भाव आहे. तसेच पुणे पिंपरी येथे अठ्ठावीसशेपासून तर अठ्ठावीसशे अठ्ठावीसशे भाव आहे. त्याचप्रमाणे पुणे मोशी येथे पाचशे रुपयापासून तर पंधराशे रुपयापर्यंत कांद्याचे भाव आहे. त्याचप्रमाणे कर्जत अहमदनगर येथे प पाचशे रुपयापासून तर अठराशे रुपयापर्यंत भाव आहे. त्याचप्रमाणे मंगळवेढा येथे पाचशे रुपयापासून ते एकवीसशे रुपयापर्यंत भाव आहे. त्याचप्रमाणे ह्या हप्त्यात भाव कमी झालेले आहे. मागील हप्त्यात भाव कांद्याचे भाव मोठ्या प्रमाणात तेजी आपल्याला पाहण्यास मिळाली होती, परंतु आवक आता वाढल्यामुळे या भागात कांद्याची आता घसरण होत आहे. तर पिंपळगाव वसंत येथे दोन हजार सहाशे पन्नासपासून बावीसशे रुपयापर्यंत भाव आहे. तसंच रामटेक येथे अठराशेपासून एकवीसशे रुपयेपर्यंत भाव आहे.